कारण एक सकाळी सांच दुसरा स्टेटमेंट पुलिस एक स्टेटमेंट मारतच तिसरं स्टेटमेंट मध्यंतरी बैलेचं तरी स्टेटमेंट अशा पद्धतीचे जे असं काहीच नसलेसपणा एखादं स्टेटमेंट करून आणि सरकारचे बदनाम करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे त्याचे रूट कॉजून काढते सुरुवातीक एक सांगतो संतपणा आणि अचानक वेगळेपणा ठरवून एखादी गोष्ट करतात अशा पद्धतीची साधारण ती आम्ही नाटकांनी पार्ट करतात तशा पद्धतीचं दिसतालो सुरुवातीला अचानक तर त्यानंतर काल पर्यंत तेवीस हो वेगवेगळ्या स्टेटमेंट वेगवेगळे इन्सिडंट हे सगळे जाहीर केले आणि हे करता असताना पूर्णपणे एज अ सिटीजन ऑफ गोवा म्हणून पूर्णपणे प्रोटेक्शन कारण त्याची व्यवस्थितपणे ट्रीटमेंट गोवा मेडिकल कॉलेजा भीत जे ऍक्टिव्हिस्ट रामा काणकोणकर एका डिस्चार्ज दिला आणि डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांच्यानी एक वक्तव्य केले की के दोन नाव एक मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि टुरिझम मंत्री रोहन रोहनबाब खोटे नाव त्यांच्या आता क्रमावर जर पळले त्या हातून लोकांनी किती सिरियस घेतले हे खबर ना बरेचदा पहिले की ज्या त्यांच्यावर अटॅक एक अठरा जो त्यांना केलं त्यावेळेला त्यांच्यानी स्टेटमेंट म्हणजे त्यावेळेला त्यांच्यानी कोर्टा आणि त्या काही रिस्पेक्ट का, का ना वगैरे उलयले आणि एकूण क्रमांत जर पळला असत अठरा तारीख इन्सिडेंट झाला आणि त्यानंतर जेव्हा सोयरू सन ऑफ मोलुवेळी ह्यांच्यानी कंप्लेन फाईल केली आणि कंप्लेन फाईल करतकच इमिजिएटली त्याच्यावर ॲक्शन घेऊन जी असा होम मिनिस्ट्री पोलिसीच्या वतीने ही सुरवात झाली आणि पणजी पोलीस स्टेशनचे केस रजिस्टर केली गेली अठरा तारखेर त्यांच्या सी सी टी माध्यमातल्या जे एक्यूज पण ते सस्पेक्टेड असतात जे आयडेंटीफाय झाले त्यांस अरेस्ट केली आणि अरेस्ट करतकच बरेच वेगवेगळे त्यांच्या सांगितले ते अरेस्ट करे काम सुरू झाले आणि फ्री लान्स म्हणजे खंयचोच कोणाचं स्पॉटिकल प्रेशर न दवरता पोलीस डिपार्टमेंट आपले काम सिन्सिअरली करताले एकोणीस सप्टेंबरचे परत आणि दोन एक्यूजचे आणि नाव त्यांनी के अरेस्ट केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या वे हातूतल्या त्यांच्यानी जे जे सांगले ते इन्वेस्टिगेशन त्या त्या माध्यमांतल्यान करत गेले आणि ज्या वेळाचेर तांचो स्टेटमेंट घेवप चालू कारण सुरुवातीक दोन तीनदां प्रयत्न केला पोलीस डिपार्टमेंट पण त्यांच्यानी स्टेटमेंट ज्या वेळ ठरले की इज मेडिकली फीट अशा वेळाचेर त्यांचा स्टेटमेंट जो असा रेजिस्टर केची व्हिडिओग्राफी केली असे आणि ह्या स्टेटमेंटाचेर तांच्यानी एक वेगळ्या पद्दतीचे त्या वेळ कारण ते म्हणटा की तो स्टेटमेंट बाहेर गेला आता स्टेटमेंट किती बाहेर गेलो तो त्यांच खबर असतुतल्यान एक की एडिशन ऑफ एस सी एस टी एक्ट ट्रान्सफर

त्याची सॅक्शनही वाचा नाही हो नावही वाचा नव्हतं पण तुमका पूर्ण खबर असा की कशा पद्धतीचे इन्व्हेस्टिगेशन केलं असं मध्यंतरीच्या हातून आमकां या दावे पळयतालो टाकून की प्रेसाकूय क्लेम केले गेले कारण प्रेस हे सदोदीत एक्च्युअल फॅक्ट आसा ते सदोदीत हाडपाचो प्रेस सदोदीत प्रयत्न करप आणि त्यामुळे दिसाक सकाळी एक आधी सांगचे दुसरे इज अ बेजलेस स्टेटमेंट आणि त्यामुळे म्हाका दिसता की ह्या हातूंतल्यान सगळे ज्या तरेन ही ओवरऑल स्टोरी जर पळयली असत क्रमवार म्हणजे अठरा तारीख त्या तो इन्सिडंट झाला अठरा तारीख तर त्यानंतर काल पर्यंत तेवीस हो वेगवेगळ्या स्टेटमेंट वेगवेगळे इन्सिडंट हे सगळे जात गेले आणि हे करता असताना पूर्णपणे एज अ सिटीजन ऑफ गोवा म्हणून त्या पूर्णपणे प्रोटेक्शन कारण त्याची व्यवस्थितपणे ट्रीटमेंट गोवा मेडिकल कॉलेजा भितर आणि कसलोच पॉलिटिकल इंटरफिरन्स न करता हे सगळें केल्लें आसा आणि सडनली काल भाग सोडतच म्हणजे व्हिडिओ जर पळयलो असत ज्या स्टेटमेंट त्या मारला त्या दिसतो स्टेटमेंट एक सुरुवातीला संतपणा आणि अचानक वेगळेपण साधारण एक ठरवून एखादी गोष्ट करतात अशा पद्धतीची साधारणतीन पार्ट करतात तशा दिसतात दिसता सुरुवाती हळू करत आणि अचानक आणि त्यामुळे म्हजो डिमांड असा भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेश म्हणून या विषयाचे पोलिसेन मेन रूट किती असू शकता ते फायंड आउट करते आणि खरे कॉल जर असं जे असे त्यांनी समोर दोघचे कारण विदाऊट काय पण एखादं स्टेटमेंट करून भारतीय जनता पार्टीचे नाव आणि सरकारचे नाव जे बदनाम करतात त्यामुळे त्याचे रूट कॉल्स असतात ते शोधून काढले आणि त्याने कारण एक सकाळी सांच दुसरा स्टेटमेंट पोलिस एक स्टेटमेंट मारतकच तिसरं स्टेटमेंट मध्यंतरी बैलेचा आणि स्टेटमेंट अशा पद्धतीने जे असं हे लोकांची हातूतल्या हसो करून घेवचो न आणि ज्या हातूतल्या पोलीस डिपार्टमेंटात पूर्णपणे कोणाच्याच प्रेशरात बळी न पडता ज्या तर इन्व्हेस्टिगेशन केलेलं असा ते पूर्णपणे अँड पर्यंत वरचे आणि हे करता असा त्याचा रूट कॉल जो असा कारण कारण एक एकदा असं की करता करीता व्हरतोच कारण ह्या हातूतल्या वेगवेगळे विषय असले ज्या चोवीस तेवीस दिवसांच्या इन्सिडेंटात जे कितें गोष्टी आहात मंत्री तातुल्यानंतर हांव तातूंत वचना पण क्रमळ जे आसा हे जर आमी पळले असत प्रत्येक जाल्यार म्हाका दिसता पोलिसांनी फ्री अँड फेअर असे इन्व्हेस्टिगेशन केले आणि त्याला लागून जो स्टेटमेंट त्यांच्यानी काल आमचे मुख्यमंत्री आणि डॉ प्रमोद सावंत आणि रोहन बास्कोटे ह्यांच्यानी नाव कोट केले त्या संदर्भातले रूट कॉज जे असा किती असा तातुल्यानं ते पोलिसांना काढचे आणि त्यांनी अशा बेजबाबदारपणा बेजले स्टेटमेंट करचे असं सांगतो